अर्धा तास झाले ही मॅडम माझ्या डोक्याची मसाज सोडून माझ्या डोळ्याची मसाज करते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. काल काय झालं ना, कामाच्या गडबडीमध्ये मी विसरूनच गेली की उद्या मला हेअर वॉश करायचे आहेत. मग काय उठल्याबरोबर पहिला तेल गरम केलं, त्यामध्ये थोडासा कापूर टाकला आणि डोक्याची मस्त मसाज करून घेतली आणि माझी सर्वात फेवरेट हेअरस्टाईल करून घेतली, कारण की आता मला कामाला सुरुवात करायचं होतं. कालपासूनच जाऊचं माझ्या मागे टुंगटुंग सुरू होतं. ते टुंगटुंग कशासाठी होतं सुरू तुम्हाला सांगते. तर ते टॉयलेट बाथरूम धुण्यासाठी, टॉयलेट बाथरूम त्यासोबत बेसिंग आणि हा समोरचा पोर्स, कारण की गेल्या आठवड्यात तिने क्लीन केलं होतं, तर आता बारी होती माझी. आणि आम्ही प्रत्येक काम आपलं वाटून वाटून घेतलेलं आहे. काम वाटून घेतल्यामुळे आमच्या दोघींमध्ये वादसुद्धा होत नाही. ती तिचं काम करते आणि मी माझं काम. तिला कितीही घाई असली ड्युटीवर जायची तरी तिच्याकडून जेवढं काम होते ती ती करूनच जाते, कारण की तिला माहिती असते की मी गेल्यानंतर ही एकटी काय काय करणार. कारण आमची एवढी मोठी फॅमिली आहे, त्यात माझी मुलगी छोटी आहे आणि ती अजिबातही हाताने खात नाही. छोटी म्हणजे एवढी छोटी नाही आहे, पण तरी तुम्हाला माहिती आहे की ती हाताने जेवत नाही, मलाच तिला जेवण भरवावं लागतं. आणि मी घरी जरी असली तरी मला काही प्रमोशनचे व्हिडिओ असतात, त्यासोबत मला इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक यावरही काम असते माझं, तर त्यावर मला व्हिडिओ बनवून अपलोडसुद्धा करावं लागतात. हे देखील माझं एक काम असते, घरातलं काम सोडलं तर. तर एक तर सकाळी डोकं खराब झालेलंच होतं, तर तो सर्व राग माझ्या बेसिंगवरच निघाला. बेसिंग दहा पंधरा मिनिट धुवायचं होतं, तर मी वीस तीस मिनिटं ते बेसिंगच धुत बसली, कारण की राग खूप डोक्यामध्ये होता. तो पूर्ण राग बिचारा बेसिंगवर निघाला. सर्वात आधी मी आंघोळ करून घेतली, त्यानंतर नाश्ता केला, बडीशेपसुद्धा खाल्ली. आता तर तयारी होती ती म्हणजे बिट्टूच्या आंघोळीची. संडे म्हटले की मुलं एवढे निवांत असतात आणि बिट्टू तर खूप निवांत असते, जशी उठते तशी नुसतं खेळतच असते. म्हणून मग आता म्हटलं तर तुझी आंघोळ घालून देते. बिट्टूची आंघोळ घातली, त्यानंतर किचनमध्ये आली. मग काय इथे नवरोबा माझा व्हिडिओ खराब करण्यासाठी असतातच, कधीच ते माझ्या व्हिडिओमध्ये चांगला चेहरा दाखवत नाही. इथे मी त्यांच्यासोबत मस्करी करते, इथे मी त्यांच्या बरोबरीत आहे, तरी पण मला म्हणतात की तू माझ्यापेक्षा ठेंगणी आहेस. मी म्हटलं मी तुमच्यापेक्षा ठेंगणी नाही, मी बरोबर आहे. तुमची आणि माझी हाईट अशीच असायला पाहिजे. मी त्यांच्या कानापर्यंत येतो तरी पण मला म्हणतात की तू बुटकी आहेस, आणि हे नेहमीच मला म्हणत असतात. तेवढं म्हणून परत हॉलमध्ये निघून गेले. आज संडे होता म्हटल्यानंतर आज त्यांचं निवांत असतं. मग काय आज त्यांच्या टी व्हीवर लागलेली होती मॅच, मस्त आरामात टी व्ही बघत आहेत आणि मी इथे किचनमध्ये स्वयंपाक करते.
तर इथे केले मी माझे काही शूट कपड्यांचे, तुम्हाला दाखवते. जाऊ गेली ड्युटीला आणि मी इथे सर्व पसारा करून ठेवला तिच्या रूममध्ये.
मला आधी वाटायचं की खूप सोपं असतं हे काम, पण मी जेव्हा करायला सुरुवात केलं त्यानंतर मला समजलं की खूप अवघड असते बाबा हे. पहिला व्हिडिओ बनवा, त्यानंतर एडिट करा, ते त्यानंतर पोस्ट करा, खूप झंझट असते. पण आता काय करणार, एकदा आपल्या त्या फील्डमध्ये गेलो म्हटल्यानंतर आपल्याला करण्याचं आहे. तरी ते तुम्ही चेहऱ्यावर माझ्या पिंपल्स बघू शकताय, कमी व्हायचं नाव नाही आणि एवढा त्याच्यामध्ये त्रास होतोय, सुईसारखं टोचतायत ते. पहिला तर ते कपडे माझ्या रूममध्ये आपटले आणि नंतर सुरुवात केली ते म्हणजे व्हिडिओ एडिट करायला आणि पोस्ट करायला. शोधतेस आधी टाकायचा आणि मग शोधायचा.
बॉल खाली आला इथून ये, इथून खाली बघ.
हं. घे काढून मग.
नाही काढून येतात.
<laughs> नाही काढून घे मग.
खाली बघ.
सर बघू दे कुठं आहे ग. बापरे किती लांब आहे. पप्पाला बोलव, माझा हात पण नाही पुरणार.
अरे पुन्हा हे बघ.
हो येईल आता सर, जाशील त्याच्या आतमध्ये.
अरे आलं तू.
आला. <laughs> खूपच आहे. आला मग, काढत आहे, काढत. ओ वाव, अरे अरे अरे.
अरे दिसलं आता. वाटून खारे जाती जा
कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जाती त वाटू नका रे.
जाती तू वाटू. हे मायका तू बोल इथून.
हो, संविधान दिले भारताला.
नाही
बोला संविधान. आज माझी बिट्टू किती क्यूट दिसत आहे.
संविधानिक
दिले भारताला, जाण त्याची तुम्हारा होऊ द्या रे.
ए तू वाटून ए काय म्हणू
बिट्टूला खूप आवडतात बाबासाहेबांचे गाणे, आवडतात. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जाती त वाटू नका रे.
रे जाती तू आठवून खारे संविधान जाना जाती जाती तू आठवून खारे जाणताची तू आठवून
संविधान दिले भारताला, जाण त्या नाही नाही जाण त्याची जाण त्याची तुम्हारा होऊ द्या रे.
झालं.
ना ओपन हेअरमध्ये ना कर्ली कर्ली हेअर खूप छान दिसत आहेत.
मला दे ना.
बघू तू तर बिट्टू बॉय दिसत आहे, बिट्टू बॉय.
नाही गर्ल्स बॉय.
नाही बिट्टू बॉय.
नाही बेटा बॉय.
हा बिट्टू नाही, बॉय नाही, गर्ल आहे बिट्टू माझी. मग काय बिट्टूसोबत थोडासा टाइमपास केल्यानंतर जो पसारा काढला होता तो नीट करून घेतला. त्यासोबतच कालचे माझे काही कपडे होते घड्या करायचे ते देखील करून घेतले. मग मी परत माझं एडिटिंगचं काम सुरू केलं. मग जाऊ आल्या तेवढ्यात तिने ना बिट्टूसाठी हे छानसं मास्क घेऊन आणलं होतं, जे बिट्टू मला दाखवायला आली आणि घाबरतसुद्धा होती. म्हणत होती बघ मम्मी मी ना आता लॉयन झाली आहे. आणि नेहमी ते बिट्टूसाठी काही ना काही आणत राहते. उलट मी तिला बोलते की काही आणत जाऊ नको, कारण की बिट्टू लगेच दोन मिनिटात त्याचा पचका करून टाकते. दुपारपासून बिट्टू अजिबातच जेवली नव्हती. आता संध्याकाळ होत आली, मी म्हटलं काही ना काही द्यावं लागेल, तर मस्त भेंडीची भाजी बनवली.
हे बघ छोटा बेबी.
बघितलं मी.
हे बघ टुक टुक.
काय नाव आहे छोट्या बेबीचं? टुकू टुकू बघतोय, टुक्कू टुक्कू बघतोय.
हो तिचं नाव हो ती तिचं नाव आहे बेबी.
तिचं नाव काय आहे? मध्ये मी इथे शूट केलाच नव्हता, आता डायरेक्ट शूट केला तो म्हणजे आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथे फेसवॉश केलं आणि माझी जे पिंपल्सला लावायची क्रीम आहे ती लावून घेतली.
डोळ्याची नसतात मसाज करत, डोक्याची करत असतात. डोक्याची कर. अरे डोळ्यात जाईल ना माझ्या. इथे कर ना, इथे.
नाही.
नाही ना, डोळ्याची नसतात करत, डोळा फुटून जाईल ना माझा. इथे कर ना, असं मसाज करत होते.
मी खुशी दीदीची दीदाई.
असं नाही, हेड तुटून जाईल ना मम्मीचं. हां, स्लोली स्लोली करता, स्लोली स्लोली.
आप केस कट करती हूँ.
हो, अब केस कट कर लो मेरे.
पानी टाकती हूँ.
पाणी मत टाको. खूप वेळचं सुरू आहे आमचं, नऊ वाजतापासून. आता साडेनऊ वाजलेत. मी बसले होती इथे चेहऱ्याला क्रीम लावून आणि म्हटलं थोडेसे व्हिडिओ वगैरे आहे ते एडिट करते, वेळ आहे. आ व्हिडिओ वगैरे एडिट करते. मॅडमची आपलीच मसाज सुरू झाली. असं मारतात का मम्मीच्या डोक्याला? अरे इथे क्रीम क्रीम लावली नाही इथे.
चुड़ैल बनाती हूँ.
मुझे मत चुड़ैल बना.
अरे तुमको भूत बनना है ना तुमको बहन को.
नहीं, मुझे भूत नहीं बनना है.
क्या बनना है?
मुझे अच्छा बनना है, मुझे भूत नहीं बनना है.
अच्छा.
पहले तो मैं भूत दिख रही पिंपल की वजह से. अरे मसाज करो ना, मसाज, हेड मसाज.
छोट अरे छोटे हुए तुमके बाल.
तुम के हेड मसाज.
है तुमके बाल टूट गए.
हमकी बाल टूट गए.
हाँ, तुमको टकली बना दिया.
बिट्टूसोबत माझी पागलपंती अशीच सुरू राहणार आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.